श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि जर तुमचेही काही स्वामी अनुभव असतील आणि तुम्हाला जर शेअर करायचे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करू शकता किंवा तुमचे अनुभव रेकॉर्ड करूनही पाठवू शकता, जेणेकरून तुमच्या अनुभवातून जे तुमचे अनुभव ऐकतील त्यातून लोकांचे जे काही दुःख असतील तेही दूर होतील. कदाचित जसा तुमचा अनुभव आहे तसाच जर एखाद्याचा प्रॉब्लेम असेल तर तो त्यांना तुमचा अनुभव ऐकून तेवढाच त्यांना धीर वाटतो. त्यासाठी तुम्ही तुमचे अनुभव जर असतील तर तुम्ही मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर शेअर करू शकता. तर आजच्या एका खूप म्हणजे खूप भयानक असा अनुभव आहे आजचा आणि खूप जवळचा व्यक्ती आहे प्रदीप दादांच्या, हा खूप म्हणजे खूप जवळचा, अतिशय जवळचा आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जम्मू काश्मीरच्या दादांचा हा अनुभव आहे. त्यांनी आपल्या मठाला म्हणजे प्रदीप दादांच्याच मठाला CCTV कॅमेरे भेट म्हणून दिलेले आहेत. मग त्यांना विचार करा की त्यांना किती मोठी प्रचिती आलेली असेल. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर हे दादा जम्मू काश्मीरवरून बोलत आहेत. ते म्हणतात, मी प्रॉपर लातूरचा आहे, पण मला म्हणजे मी सध्या नोकरी करतो त्याच्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये आहे. तर तिथून जर मला मी महिला सेवेकरी ग्रुपची लिंक घ्यायला खूप म्हणजे खूप प्रयत्न केले, कारण तिथे रेंज पण नसायची, नेटवर्क पण नसायचं. जर लिंक घ्यायची म्हणले तर खूप म्हणजे जे नवीन नवीन जेव्हा आपला ग्रुप सुरू, महिला सेवेकरी ग्रुप सुरू झाला होता, जेव्हा दादांचं मठ सुरू होता, तेव्हा मी सुरुवातीला यूट्यूबला बघायचो आणि मला यूट्यूबला प्रदीप दादांचे व्हिडिओ पाहून खूप म्हणजे खूप इच्छा झाली की मी महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड व्हावं आणि ती लिंक भेटण्यासाठी मी खूप प्रयत्न केले. त्या ताईदादांना, मठाच्या ताईदादांना खूप मॅसेज केले, तेव्हा मला लिंक भेटली. कारण मी जेव्हा मॅसेज करायचो तेव्हा आमच्याकडे कधी कधी नेटवर्क पण राहायचं नाही. आणि दादा म्हणतात की मी खरंच खूप भाग्यवान आहे की मला प्रदीप दादांच्या मठामध्ये आणि महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड होता आलं, कारण यात महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड व्हायला पण नशीब लागतं. आणि दादा आत्ता ग्रुपमध्ये ॲड आहेत आणि ते दादांच्या मठामध्ये पण जाऊन आलेले आहेत. तर दादांचा हा दुसरा अनुभव म्हणजे अनुभव तर त्यांचा आहेच, दुसरा नाही तर ते दादांची आणि त्या प्रदीप दादांची आणि त्या दादांची ओळख आहेच. तर त्या दादांनी एक दिवस मठामध्ये यायचं ठरवलं. म्हणजे असंच यूट्यूबला बघून त्यांना ॲड्रेस मिळाला, पत्ता मिळाला. तर त्या पत्त्यावरच ते नवीन नवीन जेव्हा मठ सुरू होता, बांधकामच चालू होतं आपल्या मठाचं, तेव्हाच त्यांनी मठामध्ये यायचं ठरवलं. तर ते एक दिवस त्यांच्या गावी आले, म्हणजे लातूरला आले. लातूरहून त्यांनी प्रवास म्हणजे त्यांनी मठाकडे येण्याचा प्रवास त्यांचा सुरू झाला. तर त्यांनी फॅमिली घेऊन येण्याचं ठरवलं होतं.
तर फॅमिली घेऊन आले ते, लातूरला आले त्यांच्या गावी. लातूरहून त्यांनी मठाकडे येण्याचं प्लॅनिंग केलं, प्रतिदादांच्या मठाकडे येण्याचं प्लॅनिंग केलं. त्यांनी गाडी वगैरे त्यांची स्वतःचीच होती. त्यांनी गाडी वगैरे दुसऱ्या दिवशी पहाटे ते निघाले. निघाल्यावर त्यांना म्हणजे इतकं कसं तरी म्हणजे अस्वस्थ वाटायला लागलं. आणि पुढे आल्यावर त्यांनी असा एक विचार केला, म्हणजे त्यांच्या गाडीमध्ये कधी कधी ड्रिंकच्या बॉटल पण असायच्या. तर त्यांना असं कुठल्या गोष्टीचं टेन्शन आलं होतं काय माहिती, पण त्यांच्या म्हणजे डोक्यामध्ये असं आलं की आपण थोडीशी घ्यायला पाहिजे म्हणून, ड्रिंक करायला पाहिजे. तर त्यांनी विचार केला नाही की आपल्या गाडीमध्ये आपली आई आहे, बायको आहे, मुलं आहेत किंवा म्हणजे असं काहीच नाही. त्यांना टेन्शन आलं, त्यांनी ड्रिंक करायला सुरुवात केली. सुरुवात केली म्हणजे त्यांच्या गाडीमध्येच एक बॉटल होती ड्रिंकची, तर ती बॉटल घेतली आणि त्याच्यात पाणी वगैरे न टाकता त्यांनी पिलं. आता तुम्ही विचार करा, जर आता आपल्याला माहिती नाही आहे, पण ते दादा सांगत होते की जेव्हा कुठलाही माणूस जर त्या ड्रिंकमध्ये पाणी न टाकता पिला तर ती ड्रिंक म्हणजे खूप नशा चढते त्याची, दारूची. तसंच त्या दादांना झालं. त्यांनी घेतले आणि त्यांनी तशीच गाडी चालवायला लागले. लातूरहून ते बीडला येण्याचा प्रवास त्यांचा सुरू झाला. लातूरहून बीडला यायला जवळपास म्हणजे खूप अंतर आहे ते. आणि त्यांनी घेतले ते ड्रिंक घेतल्याबरोबर त्यांना हळूहळू हळूहळू इतकी नशा चढायला लागली की एक वेळ अशी आली की त्यांना झोप लागायला लागली. झोप म्हणजे त्यांना कळतच नव्हतं की ते गाडी चालवत आहेत की काय करतायत ते, इतकी नशा चढली. आणि अर्थातच त्यांचे वडील स्वामी समर्थ महाराजांचे भक्त होते, स्वामी भक्त होते आणि त्यांच्या गाडीमध्ये पण स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र चालू होता आणि ह्यांना इकडे झोप लागलेली होती. तर काय करावं म्हणजे त्यांचे आई वडील वगैरे पण आता रात्रीची वेळ म्हटल्यावर ते झोपेतच होते सगळे आणि दादांना पण झोप लागली. तर ते उठून बघतायत, पहाट झाली, पहाट म्हणजे उजेड झाला, उजेडलं होतं, जवळजवळ ते बीडच्या आलेलेच होते. आणि उठलं तर उठून पाहिलं तर त्यांनी विचार केला की मी इथपर्यंत पोहोचलो कसं, कारण मी रात्री तर खूप नशेत होतो. त्यांना सकाळी उठल्यावर थोडं जाणवलं ना की मी पिलो होतो आणि मला मधला प्रवास समजला नाही कसा आहे काय आहे. तर त्यांनी परत विचार केला की मी इथपर्यंत पोहोचलो कसं. तर त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचे खूप आभार मानले की साक्षात स्वामींनी गाडी तिथपर्यंत आणली होती त्यांची. म्हणजे दादा किती नशीबवान होते की त्यांची गाडी स्वामी समर्थ महाराज चालवत होते, आपले स्वामी चालवत होते. तुम्ही देऊळबंद पिक्चर पाहिला असेल, त्या देऊळबंद पिक्चरमध्ये बघा त्या राघव शास्त्रीला कसा चकवा घडला होता, फिरून फिरून ते तिथंच येत होते त्याच रोडला. आणि जेव्हा स्वामींनी गाडीचा म्हणजे हँडल हातात घेतला, स्वामींनी गाडी चालवली, तेव्हा ते अक्कलकोटला पोहोचले. तसंच या दादांच्या बाबतीत झालं की त्यांना झोप लागली आणि झोप लागल्याच्या नंतर साक्षात स्वामींनी येऊन त्यांची गाडी चालवली. परत दुसऱ्या दिवशी आणि त्याच रात्रीला त्यांचं असं इतका मोठा ॲक्सिडेंट झाला होता, इतका मोठा, म्हणजे त्यांनी गाडी फुल स्पीडमध्ये होती, अर्थातच त्यांची नशाही झालेली होती, त्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट पण झाला. म्हणजे पुढं जाऊन त्यांचं स्पीड त्यांना आवरता आलं नाही आणि एका ढीग होता, असा मातीचा ढीग होता आणि त्या ढिगावरच त्यांची गाडी गेली आणि ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटचा इतका मोठा आवाज आला, इतका मोठा आवाज आला की अक्षरशः शेजारपाजारचे सगळे हॉटेल्स वगैरे म्हणजे जे काही माणसं होती ते गोळा झाले. पण त्या दादांना एक किंचितसुद्धा लागलं नाही आणि गाडीलासुद्धा लागलं नाही, म्हणजे गाडीलासुद्धा काही झालं नाही, दादांना पण नाही झालं आणि गाडीला पण नाही झालं. तर ते लोक विचारायचे की दादा तुम्हाला काही लागलं आहे का किंवा गाडीला काही झालं आहे का? तर त्या दादा बोलले मला काहीच झालं नाही. आणि गाडीला पाहिलं तर गाडीला पण काहीच नव्हतं झालं, पण आवाज इतका मोठा आला होता की अक्षरशः असं वाटत होतं की आता तो गाडीतला माणूस मरतोय की काय, आणि गाडीचं काही पार्ट वगैरे फुटतायत की काय, खराब होत आहेत की नाही. म्हणजे असं इतकं मोठं ॲक्सिडेंट होऊन पण त्यांना, त्यांच्या फॅमिलीला, गाडीला काहीही झालं नाही. म्हणजे बघा, त्या पण संकटातून स्वामींनी त्यांना वाचवलं. बघा तुम्ही आता साधी धडक जरी झाली तरी माणूस मरतो, इतक्यापर्यंत ॲक्सिडेंट होतात. पण त्या दादांचं गाडीचं ॲक्सिडेंट होऊन पण, पलट्या होऊन पण त्या गाडीचा इतका आवाज आला तरी त्या दादांना काही झालं नाही. आणि दुसरा अनुभव म्हणजे की त्यांना दादा गाडीत बसले आणि ते नशेतच होते, त्यामुळे त्यांना प्रवास कसा होतोय, काय होतोय काहीच समजत नव्हतं. आणि त्यांना बीडमध्ये येऊन ती गाडी पोहोचली. पोहोचल्याच्या नंतर दादांची नशा थोडीशी उतरली आणि ती गाडी ही स्वामींनीच तिथे त्यांना बीडमध्ये आणून सोडलेली होती. स्वामीच गाडी चालवत होते, स्वामींचीच ही लीला होती, स्वामींनीच त्यांना वाचवलेलं आहे. तर परत बीडमध्ये आल्याच्या नंतर ते तिथे मुक्कामाला थांबले परत. अर्थातच ते एक दिवस अगोदर निघले होते, पूर्ण एक रात्र गेली त्यांची, दिवसही गेला. असंच थांबत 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 ते म्हणजे थांबत मुक्काम घेत निघाले होते मठाकडे. तर 2 दिवस गेले त्यांचे ह्याच्यामध्येच, प्रवासातच. तर मग पहाटे परत दुसऱ्या दिवशीची पहाट आली, तर पहाटे ते मठामध्ये पोहोचले. मठामध्ये पोहोचल्याच्या नंतर गेलं कीच दादांचा दरबार चालू होता, म्हणजे प्रश्नोत्तराचा कार्यक्रम चालू होता, त्याच्यामुळे दादा प्रश्नोत्तर घेत होते. ते अर्थातच जागेच होते, मठातले सगळेजण जागेच होते. गेल्याच्या नंतर थंडीचे दिवस होते आणि दादांचा जो जवळचा मित्र आहे, म्हणजे माणूस आहे, जो ड्रायव्हर आहे, तो ह्या दादांचा ओळखीचा होता. त्याच्यामुळे तिथे गेले कीच त्यांनी शेकोटी केली, त्या दादांच्या ड्रायव्हरने शेकोटी केली आणि हे सर्वजण तिथे बसले.
बसल्याच्या नंतर थोड्याच वेळात दादा तिथे आले, म्हणजे हे शेकोटीला बसले होते तिथे आले आणि ह्यांच्यासोबत गप्पा मारले. ह्यांना बोलले की कसा प्रवास झाला किंवा कसं आहे काय आहे म्हणून. तर ह्या दादांनी सगळी कहाणी सांगितली, त्यांच्याबद्दल काय काय झालं, मी ड्रिंक केलं होतं, असं केलं होतं, तसं केलं होतं, सगळं प्रदीप दादांना सांगितलं. आणि दादा त्यांच्यासोबत गप्पा मारत होते आणि अर्थातच प्रश्नोत्तराचा कार्य मुरकत आलेला होता, त्याच्यामुळे दादांनीही त्यांना वेळ दिला, म्हणजे त्यांच्यासोबत बोलले ते. मग दादांनी त्यांना प्रश्न विचारले, जे जम्मू काश्मीरचे दादा आले होते त्यांनी प्रदीप दादांना प्रश्न विचारले, त्यांचे काही ज्या काही अडचणी होत्या त्या, आणि त्यांनी प्रदीप दादांनीही त्यांच्या प्रश्नांना उत्तरं दिली, जे काही होते सेवा त्या सांगितल्या. तर त्या दादांकडे तर दुसऱ्या दिवशी ते मठातून निघायला लागले, त्यांच्या परतीचा प्रवास सुरू झाला. तर तेव्हा म्हणजे सेवा घेऊन ते परत निघाले आणि सेवा घेतल्याच्या नंतर ते परत परतीला म्हणजे लातूरला निघायला चालले. तर त्यांच्या म्हणजे घरचे जे काही आता आई बाबा चुलते चुलती होते त्यांचे ते नातेवाईक त्यांना फोन करायचे, पण त्यांचा फोन लागत नव्हता. अर्थातच त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये तो फोन गेलेला होता आणि दादांनी नंबर बदललेला होता आणि तो नंबर कोणाकडेच नव्हता, <clears throat> मित्रांकडे पण नव्हता आणि कोणाकडेच नव्हता, <coughs> फक्त प्रदीप दादांकडे नंबर होता. तर त्या म्हणजे त्यांनी एकच विचारलं की ह्या नातेवाईकांकडे माझा नंबर पण नव्हता, तर त्या नातेवाईकांनी फोन कसा केला म्हणून. तर हा एक त्यांना अनुभव आला की स्वामींनीच यांना नंबर दिला की काय, म्हणजे ते खूप अर्थातच काळजी करत होते की आता रात्रीचे गेलेत, कसा प्रवास झाला काय विचारण्यासाठी ते फोन करत होते, पण त्यांचा काही फोन लागत नव्हता आणि हा नंबर बदललेला, त्या नातेवाईकांकडे नंबर नव्हता. तर दादांकडे नंबर गेला होता, नवीन नंबर, तर मग स्वामी दादांकडे गेला म्हणजे स्वामींकडेच नंबर गेलेला होता. तर कदाचित स्वामींनीच त्या नातेवाईकांकडे तो नंबर पाठवला असेल. तर दादांनी त्यांना जम्मू काश्मीरचे जे दादा होते त्यांनी सांगितलं की आम्ही सुखरूप आहोत, आम्हाला काही झालेलं नाही, आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत म्हणून. तर आणि त्या दादांकडे मेन म्हणजे जाताना पैसेही नव्हते. तर त्या दादांनी प्रदीप दादांनी त्या दादांना विचारलं की तुम्ही जेवण वगैरे केलेलं आहे का? तर ते दादा म्हणले हो. तर प्रदीप दादांनी त्यांच्या मनामधले ओळखलं की तुम्ही खोटं बोलताय म्हणून, तुम्ही जेवण वगैरे केलेलं नाही आहे. तर मग बघा प्रदीप दादांनी त्यांना हॉटेलमध्ये जाऊन जेवण दिलं, जेवू घातलं आणि त्याच्यानंतर ते प्रवासाला लागले. तर बघा प्रदीप दादा आपली एवढी काळजी घेतात, एवढी काळजी घेतात की अक्षरशः आपण म्हणजे एक आपल्या घरातले पण एवढे काळजी घेणार नाही तेवढे प्रदीप दादा काळजी घेतात.
मग त्यांना तिथून त्यांच्या फॅमिलीला, त्या दादांना पूर्ण प्रदीप दादांनी आशीर्वाद दिला की तुम्ही आता इथून पुढे चांगले राहा आणि जाताना ड्रिंक वगैरे काही करू नका, त्या दादांना सांगितलं. तर ते दादा बोलले नाही, आता इथून पुढे कधीही नाही करणार आणि आम्ही नेहमी चांगलं राहण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा आम्हाला या मठामध्ये येण्याचा योग येऊ द्या दादा, तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत कायम राहू द्या. आणि विशेष म्हणजे प्रदीप दादांचा जो पर्सनल नंबर आहे तो पर्सनल नंबर त्या दादांकडे आहे. म्हणजे किती क्लोज आहेत प्रदीप दादा आणि ते दादा, किती किती स्वामी म्हणजे जवळीक निर्माण करतात एखाद्यासोबत. म्हणजे ते दादा किती भाग्यवान असतील ना बघा की तुम्ही प्रदीप दादांच्या सहवासात राहून प्रदीप दादा तुम्हाला एवढा वेळ देत आहेत, तुमची विचारपूस करतायत, तुम्हाला स्वतः खाऊ घालतायत. म्हणजे तुमची किती पूर्वपुण्याई असेल. तुमच्या वडिलांनी जे काही, त्या दादांच्या वडिलांनी जे काही स्वामी भक्ती केली ती आज तुमच्या फळाला आली. ती आपली म्हणतो ना पूर्वपुण्याई असल्याशिवाय आपल्याला असे म्हणजे प्रदीप दादा भेटले नाहीत, स्वामी आपल्याला भेटले नसते, आपली पूर्वपुण्याई नसते तर. तर ते दादा एवढे आभार मानतात. जेव्हा पण कधी दादा अडचणीत असतील, काही त्यांना संकट आलेली असतील, तर ते दादा त्यांना प्रदीप दादांना एक जरी मेसेज केला तरी प्रदीप दादा त्यांना लगेच धावून जातात. म्हणजे इतके त्यांचे आवडते भक्त म्हटलं तरी चालेल. तर त्या दादांचा परतीचा प्रवास सुरू झाला. प्रवास हा सुखरूप झाला, ते सुखरूप घरी पोहोचले आणि त्यांना ते परत त्यांच्या ड्युटीला जम्मू काश्मीरला गेले. त्यांना तिथून असं कधी म्हणजे मनात वाटलं की आपण प्रदीप दादांचं आता मठाचं काम चालू आहे, तर आपण त्यांना CCTV म्हणून CCTVचं आपण दान केलं पाहिजे प्रदीप दादांच्या मठाला. मग एक दिवस त्यांनी असंच मठात येऊन प्रदीप दादांना CCTV कॅमेरे दान केले, भेट म्हणून दिले मठाला. तर तुम्ही विचार करा, ह्या दादांना स्वामींनी वेळोवेळी तारलं, प्रत्येक संकटातून बाहेर काढलं. कोण चालवतो आज मला सांगा की तुम्ही गाडी चालवताय आणि पुढे काय होतंय काय नाही हे काहीच माहिती होत नाही. आज मोठ्या मोठ्या छोटे जरी म्हणजे ॲक्सिडेंट झाले तर त्यातून पण आपण वाचत नाही. तर ह्या दादांचा किती मोठा ॲक्सिडेंट होऊन पण स्वामींनी त्यांना वाचवलं. म्हणजे हे छोटे छोटे नाहीत, खूप मोठे अनुभव आलेले आहेत त्या दादांना. म्हणून त्यांना मनातून असं वाटलं की आपण प्रदीप दादांच्या मठामध्ये काहीतरी भेट म्हणून द्यायला पाहिजे, दान म्हणून द्यायला पाहिजे. तर त्या दादांनी त्यांना CCTV दिलेले आहेत. म्हणजे खूप खूप म्हणजे खूप असा कोणाला पण काही असं वाटू द्या, जे ज्याला ज्याच्या मनात येतं की आपण हे द्यायला पाहिजे, ते द्यायला पाहिजे. किंवा बघा जेव्हा भक्ताला मनातून वाटतं ना की हां आपल्याला अनुभव आला आहे आणि आपण स्वामींसाठी हे काहीतरी केलं पाहिजे, तेव्हा भक्त खरंच मनातून करतो. तसंच ह्या दादांनी केलं आणि त्यांना प्रदीप दादांची ही प्रचिती आली, स्वामींची प्रचिती आली, त्यांनी सेवा मनापासून केली आणि ते आजही तितकीच स्वामींची मनापासून सेवा करतात. जसं जमेल तसं ते प्रदीप दादांच्या मठामध्ये येतात आणि म्हणजे स्वामी त्यांच्या सदैव पाठीशी आहेत.
तर बघा, ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्याकडून जर सांगण्यात काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.